मला काय म्हणायचंय रुपाली, की हल्ली मल्टी <clears throat> विटामिनच्या गोळ्या घ्या म्हणून सांगितल्या जातात, पण पूर्वापारपासून आपण काय म्हणतो की गोळ्या खायच्या नाहीत, नाही का?
हो. हो.
पण बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या घ्या किंवा व्हिटॅमिन सीच्या गोळ्या घ्या, कॅल्शियमच्या गोळ्या घ्या, असं डॉक्टर सजेस्ट करतात. तर तुला काय वाटतं, घ्यायला पाहिजेत की नकोत?
आता पूर्वी जे जे आपल्याला सांगतात आहेत ना की ह्या गोळ्या घेऊ नका तुम्ही किंवा नाही घेतल्या पाहिजे, गोळ्यांची सवय लावू नका, तर त्या स्त्रियांना ना त्यांचं जर आपण लाईफस्टाईल पाहिलं पूर्वीचं, तर त्यांच्या जेवणामध्ये ना पूर्ण ताट भरलेलं असायचं आणि त्या ताटामध्ये ना सगळ्या टेस्टच्या जेवण असायचं ना, ज्याच्यामध्ये लोणचं असायचं, ज्याच्यामध्ये दोन प्रकारच्या भाज्या, डाळ, भाकरी, सॅलड असायचं ना, हे सगळं असायचं.
हो. हो.
आपल्या जेवणामध्ये हे सगळं आहे का आता?
नाही ना.
ना. दुसरी गोष्ट, त्यांच्या जेवणामध्ये त्या ज्या प्रतीचं जेवण त्या करत होत्या ना, त्या प्रतीचं जेवण आपण आता करतोय असं तुला वाटतं का? नाही वाटत.
नाही ना, तेवढा वेळही नाही करण्याइतके.
वेळही नाहीये आणि त्या प्रतीचं जेवण, कारण ज्या जमिनीतून आत्ता जे अन्न उगवलं जातंय, जे कडधान्य धान्य सगळं पिकवलं जातंय ना, ते सुद्धा हायब्रिड आणि त्याला इतक्या हो त्याला इतकं केमिकल्स वापरलेले आहेत, तेच आपल्यापर्यंत येईपर्यंत इतकं केमिकल युक्त आहे ना, तर त्यामुळे आपल्या बॉडीला जे न्यूट्रिएंट मिळायला पाहिजे ते त्या प्रतीचे मिळत नाहीत.
पौष्टिकपणा नाही.
म्हणून आपल्याला मल्टी न्यूट्रिएंट पाहिजेत, जे शरीराला बारीक बारीक प्रमाणात पाहिजेत, पण ते वेगवेगळ्या प्रमाणातून नाही घेऊ शकत अन्नातून, म्हणून आपण हे सप्लिमेंटरी घेतलंच पाहिजे.
हो ना, बी ट्वेल्वचं तर कंपल्सरी सांगतात, बी ट्वेल्व असेल, D three असेल.
Vitamin D three D three
हो.
अ, ताई, आता तुम्ही अ, जे अ, अ, योगावर तुम्ही जे सांगताय, तर माझा एक प्रश्न असा आहे की मी अ, महिलांच्या ट्रिपा करते, म्हणजे छोट्या छोट्याच करते, एक दिवसाच्या, दोन दिवसाच्या वगैरे अशा, आणि फक्त महिलांच्या. पण अ, काय होतं, थोडंसं जरा आता प्रवासात वगैरे कधी कंटाळा येतो किंवा मग जर स्टेच्या जर ट्रिपा असतील माझ्या, तर थोडं मला पण थकल्यासारखं वगैरे वाटतं. तर यावर म्हणजे अ, तुमचा योगाचा काय प्रकार आहे की जेणेकरून मला फ्रेश वाटेल आणि माझ्यामुळं बाकी लेडीजला सुद्धा म्हणजे मी व्यवस्थित अटेंड करू शकते.
पहिले तर ज्या ट्रिप्स तुम्ही नेता त्या फक्त महिलांच्या नेता ना, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा ते तिथेच कम्फर्ट झोन मध्ये आहेत की आता आपल्याला आपण सगळ्या महिलाच आहेत, घरापासून लांब आहेत, कोणी आम्हाला ऑब्झर्व करणार नाहीये किंवा जज करणार नाहीये की हिने असं केलं किंवा तसं केलं, बरोबर आहे ना.
हो, बरोबर. हो, बरोबर.
तर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जेव्हा असाल ना, तेव्हा ट्रॅव्हलिंगमध्ये एक तर प्राणायामाचे सेशन्स असतात, तुम्ही छोटे छोटे प्राणायाम करू शकता, जे आपण आता बोलतोच आहेत कुठले प्राणायाम, तर तुम्ही स्वतःच त्याच्या ऑर्गनायझर असल्यामुळं तुम्ही स्वतःच त्यांना ते दिलं पाहिजे की बाबा थोडेसे प्राणायाम करूयात बसल्या बसल्या, पूरक हालचाली म्हणतो ना आपण, त्या पूरक हालचाली करणं, पंजे हलवणं, पाय हलवणं, मुठी हलवणं किंवा मानेचे व्यायाम करणं हे करू शकता.
अच्छा. बरोबर. अच्छा. ओके. हां. अच्छा.
आणि सगळ्यात बेस्ट काय माहितीये का, तुम्हाला जिथे जिथे शक्य आहे फोटो काढताना तर सगळेच हसतो, पण ते स्माईल नकोय आपल्याला, लाफ पाहिजे.
बरोबर. अच्छा.
तर तो खूप खूप हसलं पाहिजे तुम्ही.
अच्छा.
जितकं तुम्ही हसाल ना तेवढं तुमचं डायजेशन, तुमचं स्ट्रेस सगळंच कमी होणार आहे आणि महिलाही खुश होतील खरं तर.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यांना इतकं आवडतं ना हसायला, पण आपलं सगळं बंद पडलेत मशीन की आपण हसतच नाही.
हां, हां. हो. <laughs> अगदी बरोबर.
<laughs> म्हणजे हसायचं असतं, पण मी एकटीच कशी हसू ना, मी हसल्याने वेगळं वाटेल ना, त्यापेक्षा सगळ्यांनीच हसा ना.
बरोबर. बरोबर. अच्छा.
तुम्हाला जिथे जिथे शक्य आहे ना हास्यासन, त्याला नावच आहे. कारण योगा झाल्यानंतर आम्ही आवर्जून वेगवेगळ्या प्रकारचे, तुम्ही ऐकलं पण असेल, हास्य क्लब पण भरतात ना, वेगवेगळ्या प्रकाराने हसणं.
हो. हो, हो. बरोबर.
आणि मग वेडं वाकडं काही केलं की आपल्याला हसू येतच, मग ही कशी हसते म्हणून पण आपण खूप हसतो.
बरोबर.
तर ते वेगवेगळ्या पद्धतीने खूप हसा.
अच्छा.
आणि प्राणायाम, प्राणायामांनी तुमची बॉडी पुन्हा शांत होते आणि तुम्ही घरापासून ऑलरेडी लांब आल्यामुळं पूरक हालचाली, प्राणायाम आणि हास्यासन ह्या तीन गोष्टींनी तुमची ट्रिप तशीच सक्सेस होणार आहे.
बरोबर. नक्की.
असं.
आणि आणखी एक माझा प्रश्न आहे की दिवसभरात पाणी नक्की किती प्यावं? कारण काय होतं काहींना अ, म्हणजे अ, सतत तहान लागत असते आणि काहींना आता मला कसं आहे, मला तहानच लागत नाही, मला आठवून पाणी प्यावं लागतं.
हो, माझी
हो, अगदी बरोबर. आणि मग ते अ, म्हणजे अ, कसं म्हणजे डिहायड्रेट बॉडी होते आपली. मग साधारण दिवसभरात आपण किती पाणी प्यायला पाहिजे?
आता हा पाणी हा विषयच खूप मोठा आहे, तरी पण मी त्याच्यावर शॉर्टमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. काय होतं की खरं तर शरीर आहे ना आपल्या गरजेप्रमाणे पाणी सांगतं. जसं तुम्ही म्हणालात ना की मला खूप कमी लागतं पाणी, मला आठवावं लागतं पाणी प्यायला ना.
हो. बरोबर.
आणि माझं असं आहे की मला दर अर्धा तासाने ती सवय लावायला लागते, आधी मला खूप पाणी प्यायला लागतं.
अच्छा.
तर काय आहे की मुळात तर आहे ना आपल्याला सवय लावली पाहिजे की आपल्याला पाण्याची गरज आहे ना. आणि दुसरी गोष्ट, घरात जर असाल तुम्ही तर घरामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे काचेच्या बॉटल किंवा स्टीलच्या बॉटल, नो प्लास्टिक, तुम्ही ना बॉटल भरून ठेवायच्या. म्हणजे मी सवय लावली तशी लावली की बॉटल भरायच्या, पाणी दिसलं की एक सिप पाणी पिऊन घ्यायचंय.
अच्छा. हां. ओके. हं.
हं पहिल्यांदा तर पाण्याचं प्रमाण वाढवायचंय. मग आता पाणी कसं प्यायचं, तर काही महिला काय करतात की सांगतात पण असं की मी एका वेळेला ना एक लिटर पाणी पिते, मी खूप पाणी पिते, तरी पण मला असं होतं.
अच्छा. अरे वा.
नाही, ती पद्धत चुकीची आहे. तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल की पाणी पिण्याची पद्धतच आहे की पाणी चावून चावून प्यायचंय, म्हणजे जेवणासारखं पाणी प्यायचंय, सिपिंग करायचंय, सिपिंग.
अच्छा. अच्छा.
तर तुम्ही जेव्हा जेव्हा ट्रॅव्हलिंगमध्ये असाल तेव्हा तेव्हा बॉटल आपल्या कंपल्सरी सोबत पाहिजे आणि थोड्या थोड्या वेळाने सिपिंग केलं पाहिजे. म्हणजे एक सिप पाणी पिलं ना तर ते डायजेस्ट होतं, पुन्हा दुसरा पाण्याचा घोट घेतला ते डायजेस्ट झालं.
अच्छा. ओके.
म्हणजे घेतलं आणि गटगट गटगट पाणी पिलं असं नको.
अच्छा.
दोनशे एम एलच्या वर पाणी नाही, एक ग्लास साधारण एक ग्लासच्या वर एका वेळेला पाणी पिणं चुकीचं आहे.
अच्छा.
म्हणजे आपण थोडं थोडं पाणी पिलं पाहिजे असं, म्हणजे ते शरीराला डिहायड्रेट करत नाही, अशा पद्धतीने पाणी पिलं पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट जेवण. जेवणाच्या आधी सुरुवातीला आपल्याला थोडा वेळ लागतो या गोष्टींना सवय लावायला. तर आपण काय केलं पाहिजे, तर जेवणाच्या आधी एक तास पाणी पिऊन घ्यायचंय. त्यांनी काय होतं की पोटात आधीच आपलं डायजेशनसाठी पोट तयार झालं, म्हणजे जेवणाची क्वांटिटी आपली कमी जाणार आहे.
अच्छा.
वेट लॉससाठी तर खूप गरजेचं आहे हा हे की आपण पाणी एक तास आधी पिलं पाहिजे, अर्धा तास आधी पाणी पिऊन मग जेवण केलं पाहिजे.
ओके. अच्छा.
आणि जेवताना पाणी न पिता, अगदी सवय एखादा सिप ठीक आहे थोडासा, पण जेवणानंतर पाणी न पिता आपण एक तासानंतर खूप पाणी पिलं पाहिजे.
हो.
खूप म्हणजे पुन्हा त्याच प्रकारात सिपिंग, मग सुरू करायचं.
अच्छा. हां.
हा, आणि शक्यतो काय करायचं, एक सिप प्यायचा, एक सिप आपण चूळ भरतो ना तसा ठेवायचा बराच वेळ तोंडामध्ये आणि मग प्यायचा.
अच्छा, ओके. अच्छा. ओके.
अशी सवयच लावून घ्यायची आपल्या शरीराबरोबर आणि आपल्याच बरोबर आपल्याला रोज ते खेळत राहायचंय असं.
ओके. हां. बरोबर.
हम्म.
कितीही आम्हाला आहारावरचे सल्ले दिले तरी आम्ही दोन ते तीन दिवसानंतर विसरतो आणि खूप कन्फ्युजन हे असतं. तर एकदा म्हणजे की चाळीशी नंतर, पन्नाशी नंतर आहार कसा असावा त्यावर पुन्हा एकदा तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
आता ना आपण आज जे काही महिलांचे प्रश्न बघितले ना आणि जे नाही बघितले ते पण, ज्यांना जोही काही प्रश्न आहे ना तर तो व्यायामासोबत जोडला गेलेला आहाराचा विषय आहेच आहे. आणि मुळात आहार हा ऐंशी टक्के आपल्याला चेंज करायचा आहे, वीस टक्के आपल्याला व्यायाम राहतो आणि आपलं विचार राहतात. तर त्याच्यामध्ये ना आहारामध्ये सगळ्याच गोष्टी आपल्याला कशा चेंज करायच्यात ते मी सगळ्याच सांगते तुम्हाला. मुळातच आपण काय केलं पाहिजे माहितीये का, की आधुनिकता आणि जुनी पद्धत या सगळ्यांची सांगड घालायची आहे. तर त्याचा एक सॉर्ट ऑफ मी तुम्हाला सांगते की काय केलं पाहिजे. आणि आपला एक पॅटर्न ठरलेला आहे, भाजी पोळी, भाकरी आमटी, भात आमटी हे प्रकार आपले ठरलेले आहेत. त्याच्यासोबत लोणचं, फार फार तर भाज्या चेंज करतो किंवा नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांच्या जेवणामध्ये पालेभाज्यांचं खूप कमी असतं प्रमाण, असं होतं. तर या सगळ्या प्रकारामध्ये आपण काय केलं पाहिजे, मुळात शरीराची गरज काय आहे तर आपल्याला प्रोटीन लागतं, कार्ब्स पण लागतात पण तितक्या प्रमाणात लागत नाही जेवढा आपण आता इंटेक आपल्या बॉडीचा होतो. तर आता काय केलं पाहिजे माहिती का, चपाती, भाकरी आणि भात याचं प्रपोर्शन एकदम निग्लिजेबल करायचंय, म्हणजे अगदी कमी करायचंय. आणि त्या बदल्यात पोट कशाने भरायचं, मग तुम्ही विचाराल की मग मी खायचं काय, तर आपण भाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या, नॉनव्हेज खात असाल तर एग, अंड, उकडलेले अंड किंवा ऑमलेटचं अंड हे आपण खाऊ शकतो. आणि भाकरी, चपाती आणि भाताचं प्रमाण कमी करून सगळ्या प्रकारच्या भाज्या, सॅलड, कडधान्य मोड आलेलीच ते कडधान्य बॉईल करून ते आपण खाऊ शकतो. आता हे सगळं कसं आहे माहितीये का, की आणखी त्याच्यात खूप काही गोष्टी आहेत की जसं दही आणि ताक हे प्रमाण आपल्या शरीरात असलं पाहिजे, तूप असलं पाहिजे, तूप पाहिजेच, शरीराला फॅट्सची सुद्धा गरज आहे, पण चांगल्या फॅट्सची गरज आहे. मग चांगले फॅट्स कशातून मिळतात, तर तूप पाहिजे, चीज बटर सुद्धा चांगले आहे पण ते योग्य प्रमाणात. आणि जे तुम्ही खाताय ना ते जिरवायचेत पण आपल्याला फिजिकल ऍक्टिव्हिटी करून. इथून आपण खाल्लं पण पोटामध्ये जाऊन त्याचं पचन झालं का, तो रस तयार झाला का आणि त्याची न्यूट्रिएंट बॉडीला मिळाले का, हा पण विषय आहे ना. म्हणजे मी आता इथं बॉइल्ड एग खाल्लं आणि गुगल सांगतं किंवा हे सांगतात की बाबा सात ग्रॅम एका अंड्यातून आपल्याला प्रोटीन मिळतं, तर ते खाल्लं आणि ते पचलं नाही तर कसं मिळेल, नुसतं खाण्याने नाही ना, मग ते पचवण्याचं पण पाहिजे, म्हणून पुन्हा पचवण्याची पण ताकद पाहिजे. दुसरी गोष्ट, बाहेरचं अन्न.
जे विकत आणून आपण खातो ते प्रोसेस ते सगळं, त्याच्यामध्ये पुन्हा तेल आलं.
हं.
सगळे तेल आता जे बाजारात आहेत ना ते सगळे तेल प्रोसेस, हायली प्रोसेस प्रोसेस केलेले. म्हणजे आता तुम्ही बघा शेंगदाणा तेल जर आपण बघितलं तर खरंच एवढा शेंगदाणा पिकतो का खरंच की की तेवढं तेल आपल्या पुढे येतो?
हम्म, बरोबर.
आपण दिवाळीला किती तेल वापरलं घरामध्ये, खरंच तेवढ्या प्रमाणात?
बरोबर आहे.
आणि एक किलो शेंगदाण्याचं तेल काढण्यासाठी कितीतरी शेंगदाणा लागतो, तेवढ्या प्रमाणात पिकतो का?
हो.
नाही, कारण हे सगळं केमिकलच आहे.
नाही. हो ना.
इव्हन टोमॅटो सॉस आपण खातोय ना, ते एक जेली आहे ज्याच्यामध्ये कलर मिक्स करून आपण ते खातोय आणि आपल्याला काय सांगितलं जातं, एवढे टोमॅटो फ्रेश दाखवतात. तर पॅकेट फूड पूर्ण बंद. जेवताना आता थाळीत जेवायचं कसं, तर काय करायचं जेवताना? पहिल्यांदा तर सॅलड जे आहे ना, सॅलडमध्ये काय काय येईल? कांदा, काकडी, टोमॅटो, सिमला मिर्च, कोबी, मुळा, गाजर, सगळं जे बीट, हे सगळं जे आहे ना, जे अवेलेबल आहे ते हा कट स्वच्छ धुणे, मिठाच्या पाण्यात ठेवणे थोडा वेळ, मग ते काढून कट करणे आणि त्याच्यावर मस्त लिंबू पिळणे, कारण व्हिटॅमिन सीच ते सगळं पचवणार आहे.
हो. हं. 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 हं.
हम्म.
अच्छा, म्हणून लिंबू पिळायचं.
लिंबू आपण म्हणतो ना वरण भातावर लिंबू का घ्यायचं, ते व्हिटॅमिन सी सगळं पचवतं.
ओके. हो, हो.
हे सगळं खाणं शून्य आहे जेव्हा आपण लिंबू खात नाही.
अच्छा.
लिंबू पाहिजेच, तेवढं लिंबू
कारण तुरीची डाळ पण हानिकारक असते ना.
हं.
हा पचायला जड असते. मग त्यामध्ये तुमचं लिंबूचं प्रमाण असलंच पाहिजे. आणि मग वाटीभर दही खायचंय तुम्हाला, आणि मग त्याच्यात तुमची थोडीशी जी भूक उरेल त्या भुकेला, त्या ब्रेनला समाधान देण्यासाठी तुम्हाला भाकरी, चपाती ते थोडंसं खायचंय.
अच्छा.
<laughs> असं तुम्हाला जेवण करायचं.
खरंच खूप छान सांगितलं हे. तर मला एक अ, प्रश्न महत्त्वाचा विचारायचा आहे. बऱ्याच महिलांना, म्हणजे मलाही आहे हा त्रास, पण मी बऱ्याच महिलांचं ऐकलं. मी ज्या ज्या वेळेस फोनवर बोलते ना माझ्या मैत्रिणींसोबत, तर त्याही म्हणतात की अगं मलाही, आम्हालाही तो त्रास आहे. तर त्याच्यासाठी एक छोटासा अ, एखादा योगा व्यायाम प्रकार. बऱ्याच आमची माझी ना या बोटांना मुंग्या येतात अधूनमधून, दोन बोटांना, किंवा कधी कधी मनगटच दुखतं. तर अ, अचानक मग त्याच्यासाठी काय?
आता तुम्ही हे पकडा, मी सांगते तुम्हाला.
हं.
आता तुम्ही फोनचं वजन करा, वजनच फोनचं ना दीडशे ते दोनशे आरामात असेल, म्हणजे मला नाही माहिती खरं किती आहे, पण तेवढं वजन आपण एवढा वेळ झेललेलं असतं आपल्या छोट्याशा हाताने.
हो. हो.
<laughs> आणि बऱ्याच वेळेला काय तो डावा हात असतो ना, कारण आणि तो कानात पकडलेला असतो ना, आपण काम करत असतो.
हो, हो. हं.
तर हे ना बरोबर आहे, इथून सगळा रक्तप्रवाह एवढ्या वेळ आपला रक्तप्रवाह खाली गेलेला असतो आणि त्याच्यावर ताण आलेला असतो.
हं. हं.
हे टाळ आपण टाळण्यासाठी काय करायचंय, तर मुळातच एक्सरसाइज करताना जे मगाशी त्यांनी प्रश्न विचारला की ज्याच्या ट्रॅव्हलिंग मध्ये मी काय एक्सरसाइज घेतले पाहिजेत, तर तुम्ही महिलांचे ना एक्सरसाइज काय घेतले पाहिजेत हे बेसिक आहे की मी तुम्हाला दाखवते की जिथं हे ओपन अँड क्लोज, साधारण आठ ते दहा वेळा तुम्ही हे करू शकता.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, ही फिस्ट बनवून तुम्ही रोटेशन करू शकता पुन्हा अँटी क्लॉकवाईज.
हम्म. हम्म.
तिसरी गोष्ट, आता तुम्ही जे विचारलं ते त्याच्यामध्ये हा पूर्ण स्ट्रेच घेतला तर तुम्ही बराच वेळ हे जर होल्ड केलं ना तर तुमच्या पूर्ण हे मसल्स इथपर्यंत ताणले जातात आणि त्यांना ताकद मिळते.
हम्म. ओके. हं. हो. हो.
आपण काय करू शकतो तर यांना ताकद द्यायची ना, आणि म्हणून हे अशा प्रकारात ओढलं गेलं पाहिजे. पुन्हा उजवा हात, डावा हात, या प्रकारात तुम्ही ते केलं पाहिजे.
बरं.
छोटे छोटे मुवमेंट्स, शोल्डर, मान, ह्या सगळ्या मुवमेंट्स रोजच्या रोज केल्याने सुद्धा तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
हो.
कारण आपल्याला माहितीच नाही आपण किती वेळ घेतले ना ते.
आहे. माझ्या बाबतीत ना नेहमी होतं की मी योगा चालू करते, अगदी आठ दिवस पंधरा दिवस चालू करते आणि मी अशी मग कुठेतरी गावी वगैरे गेली, मग आल्यानंतर म्हणते आता नाही, आता परत चालू करायचं, परत ते चालूच होत नाही, बंद होतं.
हम्म. त्याला आठवण आपल्या मनालाच करून द्यायची की नाही मला आज शेड्यूलमध्ये यायचंय माझ्या, तो दिवस आपण शेड्यूलमध्ये आणायचाच आहे. आणि त्या दिवशीचं खाणं, त्या दिवशीचं जेवण हे तुम्ही शेड्यूलमध्ये असं आणायचं की स्वतःलाच पनिशमेंट द्यायची की मी नाही ना आज व्यायाम केला तर मी आज जेवणारच नाही. म्हणून मी पहिल्यांदा सगळ्यांना काय सांगते, उठल्या उठल्या पहिल्यांदा ना तुम्ही सकाळी बाहेर जाऊन फिरून या. जेव्हा आपण फिरायला जातो ना तेव्हा आपण घरापासून डिटॅच असतो, मग आपल्याला बरोबर माहिती आहे दिवसभरात मला काय काय करायचंय.
हो.
आणि कन्सिस्टन्सी ही पाहिजेच सगळ्या गोष्टींना. त्यालाच जोडून मी आणखी एक सांगते तुम्हाला, खरंच आज एक महत्वाची गोष्ट सांगते. तुम्ही आज जे काही शिकाल ना, तो कुठलाही डाएटचा प्रकार घ्या, कुठलंही तुम्ही इथून पुढचं आयुष्य जगताना आपल्या लाईफस्टाईलमध्ये द्या ना. माझी ना ही प्रकारची टिकली लावण्याची गोष्ट आहे ना, तर ही पहिल्यापासूनची आहे आणि शेवटपर्यंत ती राहणार आहे. ही साडी नेसण्याची पद्धत आहे ती ह्याच पद्धतीने राहणार आहे. तसंच माझी खाण्याची आणि व्यायामाची जी पद्धत आहे ती ह्या पद्धतीने मी खाते. मी कुठं गेलं ना की सांगायला अजिबात लाजू नका की अगं मला ना विदाऊट शुगर चहा लागतो किंवा मला ना कॉफीच लागते, ब्लॅक कॉफीच लागते, असं सांगायला पण घाबरू नका. आणि माझ्या शरीराचा आणि माझ्या रोजच्या आयुष्याचा तो पार्ट आहे. म्हणजे आता तुम्ही जो डाएट प्रकार घ्याल ना, जे खाणं निवडाल, जी पद्धतीतून पुढे आयुष्यात निवडाल की मला बाबा अशा प्रकारचं जीवन जगायचंय, तर ते लाईफ टाईम तशाच पद्धतीने जगा. मग त्याच्यामध्ये आपलं खाणं पिणं आलं, आपला विचार आला. बघा ना, आपण म्हणतो ना माझी तत्व आहेत, मी नाही बाबा, मी याच तत्वांची आहे. मग ते तत्व खाण्यापिण्यात पण आणा, व्यायामात पण आणा. नाही मी वॉकिंगला गेल्याशिवाय मला चैन नाही पडत, असं झालं पाहिजे. ही सवय स्वतःला लावा. कोणतंही शरीर नव्वद दिवस एकच रुटीन फॉलो करतं तेव्हा त्याला दुसरं रुटीन ते घेऊ शकत नाही, म्हणून ते शरीराचा भाग बनवा.
आता वेळ आलेली समारोपाची. रुपालीताई, तुम्ही खूप छान आम्हाला माहिती दिली आणि म्हणजे आमच्या इतक्या समस्या होत्या त्या प्रत्येक समस्येवर तुमचं उत्तर तयार होतं. म्हणजे तुमचं ज्ञान या बाबतीत खूप अगाध आहे.
खूपच छान मार्गदर्शन केलं की या निमित्ताने
चालेल.
या व्हिडिओ मार्फत की तुम्ही दिलेलं मार्गदर्शन बऱ्याच जणींकडे पोहोचलं जाईल. तर आजचा हा विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि शेअर केल्यामुळे काय होतं, कोणाचा तरी फायदा नक्कीच होतो की त्यांच्यापर्यंत हे मार्गदर्शन जातं, नाही का?
आणि एक मी आणखी एक सजेशन देईन म्हणजे <clears throat> की माझे तर आता ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस चालूच आहेत. अशा कार्यक्रमांना पण मी जाते. महिलांसाठी काम करायला मला आवर्जून आवडतं. तर कधीतरी असं झालं की एखादं सेशन घेता आलं तर मी त्याच्यावर योगाबद्दल, पर्टिक्युलर योगाबद्दल आणि पर्टिक्युलर आहाराबद्दल असं पण एखादं सेशन तुम्हाला लाईव्ह करायचं असेल तर ते, किंवा एखादं ऑकेजन बघून आपण प्राणायामांची माहिती मी देईन किंवा प्राणायामाचं एखादं सेशन मी तुमच्यासाठी करेन. आणि माझे तर ऑनलाईन क्लासेस आहेच आहेत. कधी कोणाला वाटलं तर तुम्ही नक्की माझ्याकडं मार्गदर्शनासाठी येऊ शकता.
धन्यवाद.
चालेल.